नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत मुंगी आणि कबूतर यांची गोष्ट. एका जंगलामध्ये एका मुंगीने नदी किनारी आपले घर बनवले होते. दुपारच्या वेळी तिला खूप तहान लागल्यामुळे ती नेहमीप्रमाणे नदीवर पाणी पिण्यासाठी गेली. नदीमध्ये पाणी पित असताना जास्त वादळ आल्यामुळे तिचा पाय घसरून ती पाण्यामध्ये पडली. जवळच्या झाडावर एक कबूतर बसले होते आणि हे सगळे त्याने पाहिले. त्याला मुंगी बुडताना पाहून मुंगीची दया आली. कबुतराने झाडाचे एक सुकलेले पान पटकन त्या मुंगीजवळ टाकले. मुंगी त्या पानावर चढली आणि ते पान सुरक्षित नदी किनारी आले. त्याच वेळी एक शिकारी त्या कबुतराला मारण्यासाठी आले असताना मुंगी शिकाऱ्याच्या पायाला कडकडून चावली. त्यामुळे तो शिकारी ओरडू लागतो तोपर्यंत कबूतर सावध होतो आणि शिकाऱ्याला पाहून ते कबूतर उडून जातो. या प्रकारे कबुतराच्या कर्माचे फळ त्याला आपले जीवनदान म्हणून लाभले. या गोष्टीचे तात्पर्य असे, जो दुसऱ्यांना मदत करतो त्यालाही वेळेवर मदत मिळते. अशाच प्रकारच्या छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ढुम ढुम ढुमाक.